माझी अमरावती टीमद्वारे शालेय विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. मेळघाटातील दुर्गम निसर्गरम्य चिचाटी या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत माझी अमरावती टीमद्वारा दिनांक बावीस सप्टेंबरला विद्यार्थ्यांना पुस्तके, पाटी, कंपास बॉक्स, खेळणी इत्यादी साहित्याचं वाटप करण्यात आलं. या प्रसंगी वनाधिकारी मंजुश्री थोरात मॅडम, वनाधिकारी किरण पेंढारकर सर आणि शाळेचे शिक्षक राजेंद्र वैद्य हे उपस्थित होते. शालेय साहित्य वाटपासोबतच मुलांसोबत कविता गायन, मैदानी खेळांचंही आयोजन करण्यात आलं. माझी अमरावती टीम सामाजिक आणि शैक्षणिक कार्यात नेहमीच अग्रेसर असते. यावर्षी मनपाच्या सहाय्याने अकराशे झाडांचे वृक्षारोपणही यावेळी करण्यात आले. यावर्षी गणपती उत्सवात मातीचे गणपती बनवण्याची कार्यशाळा घेऊन पर्यावरणपूरक पर्यावरण संरक्षणाचा मूलमंत्र त्यांनी अमरावतीकरांना दिला. या उपक्रमामध्ये माझी अमरावती टीमचे सार्थक मंडवाई, श्रीलेश पडवळ, शुभम मानकर आणि मयुरी खताडे यांचेसह यांचेसह समन्वयक बहुसंख्य सदस्य उपस्थित होते. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुक व इंस्टाग्रामला फॉलो करा.